नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अबोली आता त्या बहुरूप्याला म्हणते की मला हे कळून चुकलं होतं की काहीही करून तुला मला जगासमोर मनोरुग्ण सिद्ध करायचं आहे आणि म्हणूनच मी माझ्या एका डॉक्टर मित्राला भेटले. अबोलीने डॉक्टर अक्षय याचीच मदत घेतलेली असते. अबोली डॉक्टर अक्षय याला विनंती करते की काहीही करून मला तुझ्या या हॉस्पिटलमध्ये भरती करून घे, कारण जर का मी घरी राहिले ना तर मला काहीच करता येणार नाही. तो माझ्यावर लक्ष ठेवून आहे, इथे आल्यावर मला सत्य काय आहे ते शोधता येईल. तेव्हा डॉक्टर अक्षय देखील होकार देतात. अबोली हे सर्व काही बहुरूप्याला सांगते. ती म्हणते की या सगळ्यात अक्षयच मला वेळोवेळी वारंवार मदत करत होता. हॉस्पिटलमधून बाहेर पडायला देखील मला अक्षयचीच मदत होत होती, परंतु तुला असं वाटत होतं की तुझ्या प्लॅनमुळे मी त्या हॉस्पिटलमध्ये आहे. त्यानंतर अंकुश या बहुरूप्याला सांगतो की एके दिवशी मी जेव्हा अबोलीला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा ती हातात येईल ती वस्तू मला फेकून मारत होती. वास्तविक पाहायला गेलं तर ती मला काहीही मारू शकत होती, परंतु ती फक्त इजा न होईल अशाच वस्तू मारत होती आणि तेव्हाच मला कळून चुकलं होतं की अबोली एकदम नॉर्मल आहे. त्यानंतर लगेचच मी अबोलीला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेलो असं म्हणत त्यावेळेसची त्यांची भेट आता बहुरूप्याला सांगत असतो. जेव्हा अंकुश अबोलीला भेटायला येतो, अबोली मुद्दाम नाटक करत म्हणते की तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये ना, मग जा आत्ताच्या आत्ता इकडनं, आणि उशी घेऊन अंकुशला मारायला लागते. अंकुश म्हणतो की अबोली तुला मला मारायचंच आहे ना, मग उशीने कशाला मारतेस असं बोलत तिच्या हातात एक जार देतो आणि याने मार असं सांगतो. अबोली आता गप्प होते. तेव्हा अंकुश अबोलीकडे पाहत म्हणतो की अबोली मला सगळं कळलंय, तू एकदम नॉर्मल आहेस आणि मला हेही कळून चुकलंय की तो बहुरूपी जिवंत आहे. तेव्हा अबोली रडतच अंकुशला मिठी मारते आणि म्हणते की सर तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मला दुसरं काहीही नकोय. परंतु सर हे कसं शक्य आहे, तुम्ही तर स्वतः त्याला अग्नी दिला होता ना, मग तो जिवंत कसा? तेव्हा अंकुश अबोलीला मोबाईलमधीलच एक पेपर कटिंग दाखवतो आणि सांगतो की यात स्पष्टपणे लिहिलंय हा बहुरूपी खूप चांगला एक अभिनेता होता आणि त्याने वेगवेगळ्या प्रकारचे प्राणायाम शिकले होते, ज्यामुळे तो स्वतःचा श्वास चार मिनिटापर्यंत रोखू शकत होता आणि त्या दिवशी त्याने नेमकं हेच केलं. मागे जेव्हा अंकुश आणि अबोली या बहुरूप्याचं प्रेत पाहतात आणि ते बाहेर निघून जाताच बहुरूपी लगेच स्वतःचे डोळे उघडतो आणि खुश होत म्हणतो की आजवर मी अनेक भूमिका केल्या, परंतु आजची ही भूमिका सगळ्यात कठीण, परंतु दुर्दैव माझं आज माझा अभिनय पाहिला इथे कोणीच नाहीये, मी स्वतःच माझा प्रेक्षक आहे. अंकुश आणि अबोली लवकरच कळेल तुम्हाला असं बोलत तो स्वतः आता बाजूला होतो आणि दुसरी डेड बॉडी स्वतःच्या स्ट्रेचरवर झोपवतो. त्यानंतर तो आता दुसऱ्या स्ट्रेचरवर झोपतो आणि दोन वॉर्डबॉय येऊन हीच बॉडी आता दिल्लीला पाठवायची आहे असं म्हणत बहुरूप्याला बाहेर घेऊन जात असतात. बहुरूपी खूप खुश असतो.
तर हे सर्व काही अंकुश अबोलीला सांगतो आणि म्हणतो की मला जेव्हा संशय आला तेव्हा मी त्या वॉर्डबॉयची कसून चौकशी केली आणि माझी खात्री पटली की तो बहुरूपी जिवंत आहे. अबोली, आता त्या बहुरूप्याला शोधण्यात तू एकटी नाहीये, तर मी देखील तुझ्या सोबत आहे असं अबोलीला सांगतो. अबोली आजूबाजूला पाहते, पटकन दरवाजा बंद करते आणि अंकुशला सांगते की सर, तो बहुरूपी इथे येऊन गेलाय आणि जेव्हा तो माझ्याशी बोलत होता तेव्हा मी त्याच्या जॅकेटला एक ट्रॅकर लावलंय आणि त्याच्या मदतीने आपण तिथपर्यंत पोहोचू शकू. हे सर्व काही आता या बहुरूप्याला अबोली सांगत असते. तो धक्क्याने पाहतच राहतो. तर पुढे अबोली म्हणते की त्याच ट्रॅकरच्या मदतीने मी तुझ्या त्या अड्ड्यापर्यंत गेले, तिथे मला अनेक गोष्टी सापडल्या आणि त्यात ती पेटी देखील होती ज्यात कार्तिकीचा फोटो होता. फोटो पाहिल्यानंतर खरं तर मला सुरुवातीला खूप मोठा धक्का बसला, परंतु त्यानंतर सगळं सत्य माझ्या लक्षात आलं. तुमच्या दोघांच्या नात्याचं सत्य देखील मला कळालं. ते ऐकताच बहुरूपी अंकुशकडे रागानेच पाहतो आणि त्याच्यावर धावून जात त्याला खाली पाडत जोरजोराने ठोसे मारायला सुरुवात करतो. तेव्हा अबोली त्यांना सोड असं म्हणत बहुरूप्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु हा बहुरूपी तिला धक्का देत खाली पाडतो आणि त्यानंतर अबोलीचा गळा पकडत म्हणतो की तू सुद्धा स्वतःला खूप शहाणी समजतेस ना, दोघांमुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, माझी कार्तिकी मला सोडून लांब गेली, आधी मी तुला संपवणार आणि नंतर या अंकुशला, दोघांनाही एकत्रच वर पाठवणार अशी अबोलीला धमकी देत असतो. त्याने अबोलीचा गळा पकडून ठेवलेला असतो. अबोली त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत असते, तर त्याचवेळी अंकुश उठतो आणि जोरानेच मागणं या बहुरूप्याच्या डोक्यात गदा घेऊन वार करतो. बहुरूपी खाली कोसळतो. अंकुश जोरानेच त्याच्या कानाखाली मारत म्हणतो की आमच्यामुळे नाही तर सचित राजे तुझ्यामुळे तुझी कार्तिकी हे जग सोडून गेलीये, तू मारलंय तिला आणि तुला काय वाटलं तुझं सत्य आम्हाला कधीच कळणार नाही. ते ऐकताच सचित राजे नावाचा हा बहुरूपी अंकुशकडे धक्क्यानेच पाहू लागतो. तर अंकुश रागानेच म्हणतो की तू मला नीट ओळखलेलं नाहीस, इन्स्पेक्टर अंकुश शिंदे नाव आहे माझं आणि जोपर्यंत गुन्हेगाराचं सत्य समोर आणत नाही ना तोपर्यंत मी स्वस्थ बसत नाही असं बोलत त्याला ठोसा मारत दूर ढकलतो आणि त्यानंतर म्हणतो की तुझं हे सत्य अबोलीला केव्हाच कळालं होतं, तू अबोलीला हॉस्पिटलमध्ये भेटायला येऊन खूप मोठी चूक केलीस आणि इथे येण्याचा रस्ता दाखवून दिलास. अबोली आता कार्तिकीचा तो फोटो बहुरूप्याला दाखवत म्हणते की हीच आहे ना तुझी ती कार्तिकी. तो बहुरूपी धक्क्याने पाहतच राहतो. तर कार्तिकी ही दुसरी तिसरी कोणीही नसून पल्लवीच असते. अंकुश या बहुरूप्याला म्हणतो की काय आश्चर्य वाटलं ना की सगळे फोटो तर जाळले होते, मग हा फोटो आमच्याकडे कसा?
अरे हा फोटो माझ्यापर्यंत पोहोचवण्याची अबोलीने खूप आधीच तरतूद केली होती आणि मी जेव्हा हे फोटो पाहिला तेव्हा मला कळून चुकलं की पल्लवी सचित राजे हीच कार्तिकी सचित राजे आहे. अंकुश आता पल्लवी म्हणजेच कार्तिकीबद्दल सर्व काही सांगू लागतो. तो बोलतो की तुम्ही दोघे एकाच कॉलेजमध्ये होता तेव्हापासूनच पल्लवीचं तुझ्यावर प्रेम जडलं. ती तशी श्रीमंत घराण्यातली म्हणून तिच्याकडून तुमच्या लग्नाला विरोध झाला, परंतु तरीही पल्लवी तुझ्यावर जीवापाड प्रेम करायची म्हणून घरच्यांच्या विरोधात जाऊन तिने तुझ्याशी लग्न केलं, परंतु तू तर तिच्या या प्रेमाच्या लायकीचा नव्हतासच. लग्न झाल्यानंतर तू लगेचच पल्लवीचा छळ करायला लागलास. जेव्हा आम्हाला हा फोटो मिळाला ना तेव्हा खूप दिवसांपासून बंद असलेलं पल्लवीचं म्हणजेच कार्तिकीचं कपाट आम्ही उघडलं. त्या सामानातच पल्लवीने शार्दूलला लिहिलेली एक चिठ्ठी आम्हाला सापडली. त्या चिठ्ठीत पल्लवीने तुझं हे सगळं सत्य लिहिलेलं आहे. शार्दूल आजारी होता म्हणून त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवलेलं होतं आणि त्याचवेळी नेमकं माझी मेमरी गेल्याने मी देखील त्याच हॉस्पिटलमध्ये आलेलो होतो. त्यावेळी माझी मेमरी गेलेली होती. विजया तिथे होती आणि विजयाने या गोष्टीचा फायदा घेऊन कार्तिकीला माझ्यासमोर पल्लवी म्हणून उभं केलं आणि सांगितलं की पल्लवी माझी बायको आहे आणि विजयानेच माझा आणि पल्लवीचा संसार सुरू केला. सचित राजे, मी तुझ्या कार्तिकीला तुझ्यापासून लांब केलं नाही तर उलट विजयाने आणि पल्लवीने मिळून मला माझ्या अबोलीपासून दूर केलं. सगळं विजयाने केलं आणि त्यात तुझी बायको कार्तिकी सुद्धा सामील होती. आज फक्त आणि फक्त अबोलीचं प्रेम आणि तिचा विश्वास यामुळे आम्ही दोघं एकत्र आहोत. सचित राजे, मी तुझं नाव घेतलं नाही तर तुझं नाव मला देण्यात आलं. ऐकताच सचित राजे ओरडूनच म्हणतो की माझ्या कार्तिकीचं नावही घ्यायचं नाही, तिचं फक्त आणि फक्त माझ्यावर प्रेम होतं आणि शार्दूल फक्त माझा मुलगा आहे. जर का त्याच्या जवळही कोणी आलं ना तर त्याला मी संपवून टाकेल. त्याचे ते शब्द ऐकताच अबोली रागानेच त्याच्या कानाखाली मारते. त्याला ठणकावून सांगते की शार्दूलबद्दल एकही अवाक्षर ऐकून घेणार नाही. पल्लवीनंतर शार्दूल आमची जबाबदारी आहे. अरे तू ना एक चांगला नवरा होऊ शकलास ना चांगला कलाकार. तेव्हा बहुरूपी भडकतो आणि माझ्या कलेबद्दल काहीही बोलायचं नाही असा अबोलीला दम देतो. आता स्वतःचेच कौतुक करत म्हणतो की नटांमधला नटसम्राट आहे मी, या अभिनयामधली भावना आहे मी, या प्रेक्षकांना हवा हवासा वाटणारा कलाकार आहे मी. अंकुश म्हणतो की अरे तू जर का इतका चांगला कलाकार आहेस तर मग मग का तुझी ही अशी अवस्था झाली आहे? कारण तुला गर्व आहे आणि गर्व करणारा कलाकार कधीच मोठा होत नसतो. काय रे, तू तर त्या कार्तिकीच्या पैशावर एक चित्रपट सुद्धा केला होतास, परंतु तो तर अर्धा दिवस सुद्धा चालला नाही. अरे अबोलीला घाबरवण्यासाठी तू कुठल्या थराला गेलास? निष्पाप लोकांचे बळी घेतलेस, ते गुरुजी, त्या डॉक्टर, आणि एवढंच काय तुझ्या कार्तिकीला तुझ्या बायकोला सुद्धा तूच मारलंस असं त्या बहुरूप्याला सांगत असतो. तेव्हा तो रागानेच अंकुशला धक्का देतो, तलवार हातात घेतो, अंकुशच्या डोक्याला मार लागतो, तो खाली बेशुद्ध होऊन पडतो. अबोली जेव्हा अंकुशकडे जायला लागते हा बहुरूपी तिच्यावर देखील हल्ला करतो. अंकुश आणि अबोली दोघेही खाली पडलेले असतात.
बहुरूपी मात्र जोरजोराने हसत खूप खुश होत असतो. म्हणतो की and the winner is Sachit Raje. आता बघा या सचित राजेचा एकपात्री अभिनय. गाढवाने वाघाचं कातडं पांघरलं म्हणून तो वाघ होत नाही. आणि त्यानंतर हा बहुरूपी रागानेच अंकुशकडे पाहत तुझी शेवटची वेळ आली आहे अंकुश शिंदे असं म्हणत त्याच्या पोटात तलवार खुपसायला जातो. परंतु अबोली उठून बहुरूपी उर्फ सचित राजे असं म्हणताच तो तसाच थबकतो. तर मित्रांनो, भागात अंकुश आणि अबोली दोघेही मिळून या बहुरूपी म्हणजेच सचित राजेला त्याच्या पापाची शिक्षा देत त्याचा अंत करतात. तर खूप दिवसांपासून उत्सुकता ताणवणारा हा एपिसोड की आणि सचित राजे यांचं सर्व काही सत्य आजच्या एपिसोडमध्ये रिव्हील झालेलं आहे. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. अशाच नवनवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.